जिल्हा न्यायालय जो काय भंडारा आहे त्या जिल्ह्यामध्ये शिपाई हमाल पदाची जे काही चपळता चाचणी झालेली होती त्याचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. तर आपण पाहूया सविस्तर किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मुलाला बोललेले आहे आणि कट ऑफ किती लागलेला आहे. कारण जे काही आता ही फक्त ह्या व्हिडिओमध्ये आपण एका जिल्ह्याची चर्चा करणार आहोत, परंतु तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येईल की प्रत्येक जिल्ह्याचा हा कट ऑफ कोणत्या बेसवर लागत आहे आणि किती मुलांना किती प्रमाणामध्ये मुलांना त्या ठिकाणी बोलवण्यात येत आहे. आणि तसे दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे देखील कळून जाईल की काही विद्यार्थी असं म्हणत आहेत की माझा एकदम शेवटचा नंबर आहे, एकदम शेवटी मला मार्क आहेत आणि एकदम कट ऑफलाच माझा नंबर आहे, तर मला त्यांनी बोलवतील का, मला त्या ठिकाणी प्रेफरन्स देतील का? तर त्याचा हा महत्त्वाचा डाऊट देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे. तर पहा, सुरुवातीला समजण्यासाठी तुम्हाला पाहावे लागेल आपण या ठिकाणी भंडारा जिल्ह्यासंदर्भात जो काय शिपाई हमाल पदाचा निकाल लागलेला आहे आणि इंटरव्ह्यूसाठी मुलांना बोलवले आहे, तर त्या अगोदर आपण सुरुवातीला पाहूत की अगोदर जागा किती आहेत. या ठिकाणी पाहू शकता भंडारा जिल्हा या ठिकाणी शिपाई हमाल पदासाठी सिलेक्शन यादी म्हणजे निवड यादी सोळाची आहे आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी कितीची आहे, चारची, म्हणजे एकूण असे पद झालेले आहेत. टोटल किती झालेले आहेत, वीस पद टोटल झालेले आहेत, वीस पद. आता या ठिकाणी वीस पदासाठी किती लोकांना इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेले आहेत ते आपण पाहू. या ठिकाणी पाहू शकता ही क्वालिफाईड लिस्ट आहे फॉर इंटरव्ह्यू भंडारा या जिल्ह्याची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती विद्यार्थ्यांना त्यांनी पात्र केलेले आहेत. तर पहा, एकूण यांनी विद्यार्थ्यांना पात्र केलेले साठ, जागा किती होत्या, वीस जागा होत्या एकूण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी सोबत धरून. तर पहा मित्रांनो, एकूण जागा आहेत वीस, तर त्यांनी किती एकास किती बोललेले आहे, एकास तीन बोललेले आहे, तीन दोन्ही सहा, म्हणजेच या ठिकाणी किती आलेले आहे पाहू शकता तुम्ही साठ, साठ विद्यार्थी बोलवले आहेत. म्हणजेच वीस जागेसाठी एकास तीन, म्हणजेच या ठिकाणी एक जागेसाठी तीन इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेले आहेत. टोटल जागा असणार आहेत सात. आता पाहूया आपण या ठिकाणी कट ऑफ कितीचा या ठिकाणी घेतलेला आहे. तर पाहू शकता पहा या ठिकाणी कट ऑफ महत्वाचं आहे तीन दशांश दोन मार्क्स. ज्या विद्यार्थ्यांना तीन दशांश दोन मार्क्सच्या पुढे आहे अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय केलेलं त्यांनी पात्र केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी काही वरची यादी आहे तुम्ही पाहत आहात ती यादी रँडमली आहे, मार्क वाईज किंवा कट ऑफ वाईज त्यांनी लावलेली नाही. दुसऱ्या अजून काय महत्त्वाच्या सूचना आहेत का या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, वाचून घ्या काही सूचना असतील तर. आणि ही जर पीडीएफ तुम्हाला घ्यायची असेल तर आपण टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील सर्व जिल्ह्याचे त्या ठिकाणी लिस्ट, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तसे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती सुरुवातीला की काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की माझा कट ऑफमध्ये सर्वात शेवटचा नंबर आहे त्याच्यामुळे मला त्यांनी बोलवतील का. आता मित्रांनो तुम्हाला ह्या ठिकाणी ओळखायचं कसं, तर पाहू शकता ही साठ विद्यार्थ्यांची यादी आहे. तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आपण या ठिकाणी एकत्रित सर्व जिल्ह्यांची यादी त्यांनी रिझल्ट लावलेला होता, कशासाठी, पिऊन क्वालिफाईड लिस्ट म्हणून चपळता चाचणीसाठी. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, हे जे काही साठ विद्यार्थी आहेत यामध्ये तुम्हाला नाव सर्च करायचं आणि त्या विद्यार्थ्याचे तुम्हाला गुण पाहायचे. असे काही विद्यार्थी आहेत पहा शेवटच्या कट ऑफवर बसतात, ते कट ऑफ किती मार्काचा लागला, उदाहरणार्थ तेवीस मार्काचा लागतात लागला तर त्या व्यक्तीला तेवीसच गुण आहेत, तरी पण देखील अशा विद्यार्थ्यांना त्यांनी काय केलेलं आहे, इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेलं आहे. म्हणजे शंभर टक्के तुमचा या ठिकाणी डाऊट क्लिअर झाला असेल की या ठिकाणी तुम्ही जरी शेवटचा जरी क्रमांक असेल तर मित्रांनो तुम्ही या पोस्टसाठी पात्र होणार आहात. हा कॉन्फिडन्स तुम्हाला ठेवायचा आहे, कारण या लिस्टमधून प्रूफ झालेला आहे. तुम्ही स्वतः चेक करून पाहू शकता की किती मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला देखील त्यांनी काय केलेलं आहे, या ठिकाणी पात्र केलेलं आहे. परंतु आता तुमचं जे सर्वस्व असणार आहे ते तुम्ही चपळता चाचणी कशी दिली त्याच्यावर असणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, येणारी प्रोसेस असणारी इंटरव्ह्यू. आता अजून काही विद्यार्थी संभ्रमामध्ये असतात की या ठिकाणी मला अजून कमी मार्क आहेत, बरोबर आहे, कमी मार्क आहेत, मग मला सिलेक्शन यादीमध्ये माझं नाव येईल का? तर ह्या गोष्टी तुम्ही मागं सोडून द्यायच्या, आता काही हरकत नाही, सगळ्या गोष्टी मागं सोडून द्या, पॉझिटिव्ह राहा आणि इथून पुढे तुम्ही तुमचं बेस्ट कशा पद्धतीने देणार आहात इंटरव्ह्यूमध्ये ते तुमचं महत्त्वाचं आहे. तुम्ही बेस्ट द्या, तुमचं कार्य शंभर टक्के द्या तुम्ही आणि फळ तुम्हाला शंभर टक्के भेटणारच आहे. फळाची अपेक्षा करायची नाही. का करायची नाही? कारण तुमचं अगोदर फळ तुम्ही काय करता, काही काही विद्यार्थी असे आहेत की शंभर टक्के देण्या अगोदरच फळाची त्या ठिकाणी काय करता, अपेक्षा करतात. तर तशी करायची नाही. अगोदर आपण आपलं काय करायचं या ठिकाणी पूर्ण शंभर टक्के तुमचं द्या तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्ही फळाची काय करायची अपेक्षा त्या ठिकाणी करायची आहे. तर आता या ठिकाणी पुढची प्रोसेस असणार आहे इंटरव्ह्यू. तर इंटरव्ह्यू कशा पद्धतीने द्यायचा आहे हा जो व्हिडिओ संपूर्ण जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, फक्त एका जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ नाही. आणि जर इंटरव्ह्यूसाठी व्हिडिओ जर बनवायचा असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. इंटरव्ह्यू देखील कशा पद्धतीने होतं सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.